केंद्रात अनेक दशकं सत्तेवर, अनेक राज्यांची सत्ता ताब्यात, नेते गडगंज, फाईव्ह स्टार भारत जोडो यात्रा तरीही काँग्रेसकडे पैसे नाहीत, असं रडगाणं खासदार राहुल गांधी आणि Congress अध्यक्ष मल्लिकार्जुन खर्गे गात आहेत. इतक्या वर्षात कमावलेले हजारो कोटी रुपये उडवले तरी कुठे? तुमच्या पक्षाकडे पैसे नाहीत, मग नेते पैशाने गब्बर कसे झाले, असा सवाल आता लोक विचारू लागले आहेत. जर एखाद्या कुटुंबाचं खातं गोठवलं गेलं तर त्या कुटुंबासमोर अडचणींचा डोंगर उभा राहील, त्यांना उपाशी मरावं लागेल. हेच Congress पक्षाबरोबर करण्यात येत आहे. एक महिन्यापूर्वी खाती गोठवल्यानंतर सुद्धा या देशातील न्यायालय, निवडणूक आयोग काहीही बोलायला तयार नाही. सर्वजण शांतपणे हा तमाशा पाहत आहेत. आम्ही 20% लोकांचे प्रतिनिधित्व करत आहोत. आज आम्ही रेल्वे तिकीट घेऊ शकत नाही. आमच्या नेत्यांना प्रचारासाठी एका शहरातून दुसऱ्या शहरात पाठवू शकत नाही. आम्ही जाहिरात करू शकत नाही. आज आमच्याकडे 2 रुपये सुद्धा नाहीत, असं रडगाणं राहुल गांधी यांनी गायलं आहे. काँग्रेसचे हे नकाश्रू पाहून जनता आता हसू लागली आहे. काँग्रेसच्या नेत्यांकडे पाहिल्यावर त्यांच्याकडे पैसे नाहीत हे हास्यास्पद वाटतं. राहुल गांधी यांनी 10,000 किलोमीटरची भारत जोडो यात्रा काढली होती. त्यामध्ये सगळ्या 5 स्टार सुविधा होत्या. काँग्रेसच्या खासदाराकडे तब्बल 355 कोटींचा काळा पैसा आढळला होता. तरीही राहुल गांधी म्हणतात Congress डबघाईला आली आहे. राहुल गांधींनी 2023 आणि 2024 या 1.5 वर्षांमध्ये संपूर्ण देशभर भारत जोडो न्याय यात्रा काढली. ते तब्बल 10,000 किलोमीटर संपूर्ण देशभर फिरले. इलेक्टोरल बॉन्ड्स हा फ्रॉड आहे. भाजपने त्यातून स्वतःची बँक खाती भरून घेतली, पण त्याचवेळी काँग्रेसच्या बँक खात्यांवर टाच आणले. इन्कम टॅक्स डिपार्टमेंट भाजपचे बटीक बनले आहे, त्यामुळे काँग्रेसच्या तिजोरीत खळखळाट झाला आहे, असा आरोप मल्लिकार्जुन खर्गे यांनी केला आहे. त्या आरोपाला सोनिया गांधी यांनी देखील दुजोरा दिला आहे. मात्र राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेमध्ये नेमका किती खर्च झाला आणि तो खर्च कोणी केला याविषयी या तिन्ही नेत्यांनी पत्रकार परिषदेमध्ये चकार शब्द उच्चारला नाही. काँग्रेसचे खासदार धीरज कुमार साहू यांच्याकडे 355 कोटी रुपयांची रोकड आढळली. त्याविषयी देखील या नेत्यांनी तोंडातून ब्र सुद्धा काढला नाही. कर्नाटक निवडणुकीच्या वेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी येथील ATM काँग्रेसच्या हातात देऊ नका असे कळकळीचे आवाहन जनतेला केले होते. मात्र निकाल वेगळा लागला. काँग्रेसच्या ताब्यात हे ATM गेले. तेथून जोरदार स्वाईप मारणे चालू आहे. कर्नाटक सोबतच आता तेलंगणाचे ATM सुद्धा काँग्रेसकडे गेले आहे. तिथले मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांना पक्षामध्ये जो मान मिळतोय त्याचे कारणच ते सांगितले जाते आहे. तरी काँग्रेसचा हात रिकामाच असेल तर पैसे गेले कुठे, हा सर्वात मोठा प्रश्न सध्या उपस्थित होतो आहे.